विजयकुमार चोरडिया यांची भाजपाला सोडचिठ्ठी, शिवसेना शिंदे गटात प्रवेश. वणी शहराच्या राजकारणात आज एक मोठी उलथापालथ झाली आहे. भाजपचे ज्येष्ठ व प्रभावशाली नेते, समाजसेवक आणि दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे विजयकुमार चोरडिया यांनी भाजपाला रामराम ठोकत जय महाराष्ट्र म्हणून शिवसेना शिंदे गटमध्ये अधिकृत प्रवेश केलाय. हा प्रवेश राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री राठोड यांच्या उपस्थितीत झालाय. या प्रसंगी माजी आमदार विश्वास नांदेकर देखील उपस्थित होते. चोरडिया यांनी शिंदे गटाचा झेंडा हातात घेत जय महाराष्ट्राच्या घोषणांनी वातावरण दणाणून टाकले. त्यांच्या प्रवेशामुळे वणी शहरातील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलण्याची चिन्हे दिसत आहे. स्थानिक राजकारणात शिंदे गटाची पकड अधिक मजबूत होत असून भाजपच्या गटात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. विजयकुमार चोरडिया हे वणी शहरात सामाजिक, शैक्षणिक आणि जनकल्याणकारी उपक्रमांमुळे अत्यंत लोकप्रिय आहे. त्यांच्या दानशूर वृत्तीमुळे सर्वपक्षीय संबंध चांगले असल्याचेही पाहायला मिळते. गेल्या काही वर्षात त्यांच्या नेतृत्वामुळे भाजपला वणी परिसरात मजबूत पायाभरणी मिळाली होती. मात्र पक्षातील सततचा उपेक्षाभाव आणि विषमतेला दूर सारून त्यांनी अखेर भाजप सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती वणी न्यूज एक्सप्रेसला प्राप्त झाली. शिंदे गटात प्रवेशानंतर बोलताना चोरडिया म्हणाले, वणीच्या विकासासाठी आणि जनतेच्या हितासाठी आता एकत्र येण्याची वेळ आली आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाची नवी गती मिळेल असा त्यांना विश्वास असल्याचे विजयकुमार चोरडिया बोलले. राजकीय वर्तुळात या हालचालीने खळबळ उडाली असून येत्या नगरपरिषद निवडणुकीत शिंदे गटाचा दावा अधिक बळकट होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दुसरीकडे भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांच्या नेतृत्वात विधानसभेच्या निवडणुकापूर्वी हजारो कार्यकर्त्यांनी त्यांच्या समर्थनार्थ त्यांच्या समर्थकांनी भाजपात प्रवेश केलाय. त्यांच्या अचानक शिंदे गटात प्रवेश केल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला असून भाजपात तूट पडण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. Wani news express bureau report.